डहाणू तालुक्यातील मोडगाव ग्रामपंचायतीकडून उधवा धुंदलवाडी या सुमारे 11 किमी लांबीच्या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली असता या संदर्भात ग्रामपंचायत सरपंच रंजना शिवराम चौधरी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद पालघर यांना निवेदन दिले असून सदर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे शाळकरी मुले, गरोदर महिला, आजारी रुग्ण व रोजंदारीसाठी प्रवास करणाऱ्या कामगारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायतीकडून करण्यात आली आहे. दरम्यान मोडगाव परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या वाहतुकीविरोधात ग्रामस्थांनी धाडसी पाऊल उचलले. रात्री सुमारे 10 वाजता ग्रामस्थांनी 108ला फोन करून मोडगाव उधवा मार्गावर चालणाऱ्या अवैध वाहतुकीची माहिती दिली. यानंतर ग्रामस्थांनी संशयित गाड्या थांबवून त्या थेट RTOच्या ताब्यात दिल्या. ग्रामस्थांनी या प्रकरणात अवैध वाहतूक चालवणाऱ्या एजंटांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यापूर्वीही वारंवार निवेदन आणि अर्जांद्वारे प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले असून आता तातडीने ठोस कारवाई व्हावी अशी अपेक्षा ग्रामस्थ व ग्रामपंचायतीने व्यक्त केली आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माझं नाव प्रवीण ठाकरे आहे. आमचा जो काही लढा चालू आहे तो खूप वर्षापासून आहे, पण आत्ता मागील एक वर्षापासून हा जरा जास्त तीव्र तीव्र झालेला आहे. मागील काही महिन्यामध्ये आमचे ग्रामस्थ आहेत जयेश, त्यांनी त्या खड्ड्यांमध्ये डायरेक्टली भात रोपणी करून दाखवण्याचा प्रयत्न केला की हा जो काही रस्ता आहे तो या एवढ्या मोठ्या लोडिंगच्या गाड्यांसाठी नाही आहे. मग आमच्या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून आम्ही खडीकरणासाठी मंजुरी करून आणली. मंजुरी करून आणल्यानंतर खडीकरण सध्या आता चालू आहे. अशामध्ये आम्ही प्रशासनाला पण कळवलं की अशा अशा प्रकारचं अवैधरित्या लोडिंगच्या गाड्या, इवन क्षमता नसलेल्या रोडची क्षमता नसताना एवढ्या मोठ्या गाड्या पास करू नका. तरीही सर्रासपणे या रोडवरून या गाड्या दररोज चालू राहतात. याचा फायदा आम्हाला काही होत नाही. आम्ही म्हणत नाही व आम्हाला विकासामध्ये काहीही अडथळा घालायची गरज नाही.
हा जर रोड जर त्या क्षमतेचा असेल, आम्ही स्वखुशीने आणि त्या रोडच्या क्षमतेने जर का झाला तर त्यामध्ये आमचा पण विकास आहे, आम्हाला माहिती आहे. पण जर रोडची क्षमता नसताना अशा गोष्टी होत असतील तर ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आता काल आम्ही हेच दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे एवढ्या सगळ्या गाड्या आम्ही थांबवल्या आहेत. जवळजवळ 40 गाड्या असतील, सगळ्या ओव्हरलोडच्या गाड्या आहेत. आणि हे आम्ही प्रशासनाला, आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांचं खूप सगळं सहकार्य आम्हाला आता लाभतंय. ते या पुढील काय कारवाई होते हे सगळे आता पोलीस कर्मचाऱ्यांवरती डिपेंड आहे.
दादा, आता एवढे मोठे खड्डे आहेत, अपघात होण्याची शक्यता, आतापर्यंत किती अपघात आपल्या निदर्शनात आलेले आहेत?
मी जवळजवळ 5 अपघात बघितले आहेत. इव्हन माझी स्वतःची गाडी सुद्धा एकदा खड्ड्यामध्ये गेली आणि मी खाली पडलो होतो. आता ती रात्रीचा दिवस होता, रात्रीची वेळ होती, त्याच्यामुळे माझं काही एवढं हसू नाही झालं. चला, मी ज्यावेळेस रात्री 11 वाजता कंपनीतली माणसं येतात, सकाळी 6 वाजता जातात, या गाड्या इव्हन साईड सुद्धा देत नाहीत. आणि एवढ्या मोठ्या रस्त्यातून पाण्यातून गाडी घालणं ह्या सामान्य माणसाला सोपं नसतं. मी एकटा होतो, पण ज्याच्यासोबत त्यांची फॅमिली असते, त्यांचा परिवार असतो, आजारी माणसं असतात, त्या माणसांचं काय?
दादा, आता आपण गाड्या थांबवलंय, म्हणजे इथं कुठं ना कुठे तरी एजंट वगैरे या लोकांचाही हात असेल असं मला वाटतं, कारण हे लोक बाहेर गावातून येणारे आहेत आणि यांना हा रस्ता नाही माहीत. मला वाटतं स्थानिक नाही तसा कोण असं तुम्हाला आढळला का आता गाड्या थांबवल्या तर?
आम्हाला एक असा एजंट सापडला होता तो, आणि त्याच्यानंतर तो फोर व्हीलरमध्ये होता, त्याच्यामुळे आम्हाला त्याला हाती तो लागला. पण जे काही छोट्या गाड्यांवरती होते ते आम्ही ज्यावेळेस पाहणी करायला गेलो त्यावेळेस त्या तिथून निसटले. पण असे जवळजवळ 6 जण आम्हाला दिसले होते जे या रूटला त्यांना गाईड करत होते.
दादा, हा रस्ता किती वर्षापासून असा खंडित आहे आणि आतापर्यंत हा झालेला नाही आणि आपला लढा किती वर्षापासून चालू आहे?
हा मागच्या 12 वर्षापासून, 12 वर्ष आरामात होतात की हा रस्ता तसाच आहे. आता हा राज्यमार्ग आहे, आम्ही मान्य करतो, पण हा या अवैध एवढ्या मोठ्या ट्रान्सपोर्टच्या वजनाच्या गाड्यांसाठी नाहीये.
किती त्रास होत होता. काकी, हा रस्ता किती वर्षापासून हा असाच आहे खराब?
फार कैसी दशा, फार जुन्यापासून, फार वर्ष झालं. फार कैसी दशा, यो रस्ता सुधरच नाही तर मग काय करायचं?
मग शाळेत वगैरे पोरं जातात ते कसे हेच रस्त्याने जातात?
जात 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 येत. सकाळी पडत जात, सांजे पडत येत, आखी चिखलाली सानी.
मग तुम्ही या रस्ता ज्याचे खाते रस्ता आहे ते अधिकारीला तुम्ही काय सांगाल?
काय सांगून, आम्हाला रस्ता पण आम्ही तथं होते सरपंच टाकला, त्याचे दाराशी पण आम्ही अडथळा टाकला तर नाहीच रस्ता बनवून दिला ना. तथं मीटिंग होती ती. मीटिंग पण शी होती पण रस्ता बनवूनच नाही दिला. मग काय करू?
काय सांगत ते बाकी काय सांगत ते रस्ते?
काय सांगत, आम्ही बनवून दे, बनवून दे ना, बनवून द्या गेलं तर आज परत बनवून नाही दिला.
म्हणजे किती वर्ष झाली हे रस्त्याला रस्ता बनवून नाही दिला?
बरीच वर्ष. आता तर काय झाली 15-16 वर्ष होईल का जास्ती, तर गावापासून नाही बनवून दिला.
बनवूनच नाही देत.
नाही बनवून दिला. रास्ता त्रास होय तर आजारी माणूस त्याला त्रास होय, डिलेवारी बायको त्याला त्रास होय, त्रासच होय ना त्याला. आता असा असा होत जात.
इकडे तर गाडीत तरी पण हलत गाड्याला कोणा का खरड असा कमरासारखं खरड.
ते तर रिक्षा तर उडी दे.